50 रुपये असून 5,30,023, 5,30,23,047 कर्ज वाटप केले आहे. संस्थेने वर्षाखेर 3,86,36,038 रुपये गुंतवणूक केलेली आहे आणि संस्थेला अव्वल सालामध्ये 34,24,354 रुपये एवढा घवघवीत नफा मिळालेला आहे. आमच्या संस्थेने सर्व कर्जदार यांच्या कर्जावर विमा संरक्षण लागू करून कर्जदार आणि संस्थेचे हित पाहिले आहे. संस्थेने 9% दराने सोने तारण कर्ज आणि 13% दराने इतर कर्जे सभासदांना, कर्जदारांना वाटप करून अगदी सरळ व्याजाने आकारणी करून संस्थेची वाटचाल सुरू ठेवलेली आहे. आपल्या संस्थेने या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एक रौप्य महोत्सवी ठेव योजना सुरू केलेली आहे. तर 500 पावत्या या संस्थेने वाढल्या गेल्या. आपण 2000 पावत्याचं उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर ही सुवर्ण संधी सर्व भागातील ठेवीदार, हितचिंतक, कर्जदार या सर्वांना ही संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या संस्थेची तत्पर व विनम्र सेवा हे आपल्या संस्थेचं बीज आहे आणि संस्थे आपल्या कामकाजाची सुरुवात केली जाते. आम्ही इथं रवळनाथ पतसंस्थेचे संचालक गुरबे सर इथं उपस्थित आहेत. तर त्यांच्या संस्थेला भेट दिली, त्यांच्या काही चांगल्या गोष्टी होत्या त्या आपण आत्मसात करायचा प्रयत्न केला. संस्थेच्या कर्मचाऱ्यांना शिस्त लावायचा आपण प्रयत्न केला आणि खरोखरच आपले कर्मचारी सुद्धा त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करतात, हा मला अभिमान आहे.
बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कोल्हापूर विभागाचे उपविभागीय महेश कदम साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले सीमा भागातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व प्राचार्य डॉक्टर आनंद बेनसे सर होऊन आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त हा रौप्य महोत्सवी कार्यक्रम या संचालक मंडळाने आज आयोजित केलेला आहे. 25 वर्षापूर्वी या संस्थेचे जे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष होते ते आमचे मित्र काजी साहेब, अगदी प्रामाणिक निष्कलंक असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या घराण्याचा वारसा आहे, सहकाराचा वारसा आहे आणि अशा त्या काजी साहेबांनी लावलेलं हे रोपटं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. एकंदरीत संस्थेचं कामकाज पाहता एकदम उत्तम प्रकारे चाललेलं आहे. या 25 वर्षामध्ये दिवसेंदिवस या संस्थेचा चढता आलेख आहे. संस्थेच्या ठेवी जर बघितल्या, विचारात घेतल्या तर चांगल्या प्रकारे एक त्यांनी आलेखच दिलेला आहे, एक तक्ता दिलेला आहे की सुरुवातीला या संस्थेचे
बंधू आणि भगिनी, आज मर्चंट पतसंस्थेनं गेल्या 25 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट काम या भागामध्ये केलेलं आहे. 50,000 भांडवलावरती सुरू झालेली संस्था आज 10 कोटीवरती पोहोचलेली आहे. आणि संचालक मंडळ अतिशय सर्वच संचालक मंडळ म्हणजे 2000 जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत सर्व संचालक मंडळ अतिशय दक्ष राहून काम करतं आणि या ठेवीदारांचा सन्मान, कर्जदारांच्या म्हणजे कर्ज पुरवठा करत असताना त्याच्या अडीअडचणींचा विचार करून सतत कर्ज पुरवठा करत असतं.
ती गोष्ट मला फार आवडली. जेव्हा जेव्हा असे कार्यक्रम असतात तेव्हा सभागृहात येणाऱ्यांना आपण अत्तर लावतो, पुष्पगुच्छ देतो, हळदी कुंकू करतो. पण आज एक वेगळी गोष्ट बघायला मिळाली, तिचा मला आनंद झाला. येणाऱ्या प्रत्येक मिनिट ही महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, या टोपीचा उगम दक्षिण आफ्रिकेत झाला. 1853 साली गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले. 1915 साली ते परत आले. 22 वर्ष दक्षिण आफ्रिकेत राहून त्यांनी दक्षिण आफ्रिकेला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
ज्यावेळी ते तुरुंगात होते त्यावेळी अनेक कला ते शिकले आणि त्यातील एक शिवणकलाही होती. आणि या गांधी टोपीचं डिझाईन हे त्यांनी स्वतःच्या हाताने केलं. आणि भारतात आल्यानंतर त्यांनी जेव्हा लढ्याला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आवाहन केलं की जे या स्वातंत्र्याच्या चळवळीत येतील त्यांनी ही पांढरी टोपी घालावी. एक काळ या देशामध्ये असा होता, बहुजनांना, दलितांना आपलं डोकं झाकण्याचा अधिकार नव्हता. त्यांनी डोकं झाकायचं नाही. कितीही उन्हात तुम्ही काम करा, तुम्ही उघड्या डोक्याने काम केलं पाहिजे, असा मनुस्मृतीमध्ये कायदा आहे. कोणी डोकं झाकावं, कोणी डोकं झाकू नये याचे नियम आहे. आणि म्हणून जे आहे त्यांनी चळवळीत यावं आणि ही टोपी घालावी, अशा तऱ्हेनं स्वातंत्र्याची सुरुवात करणारी ही टोपी आहे. हे महत्वाचं आहे. मित्रो, सहज आठवलं म्हणून सांगतो, 42 सालात सत्याग्रहाची मोहीम सुरू झाली आणि मुंबईतील गिरगावमध्ये सत्याग्रह सुरू होता. सत्याग्रह म्हणजे काय असतं? एक तुकडी तयार केली जाते, ती तुकडी पोलिसांच्या समोर जाऊन सांगते की आम्ही तुमचे कायदे मोडलेले आहेत, तुम्ही आम्हाला अटक करा. असं मी स्वतः बऱ्याचदा केलेलं आहे. चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे बऱ्याचदा तुरुंगात गेलो. एक बाई भाजी घ्यायला घरातून निघाली होती. तिला वाटलं काय चाललंय बघत थांबावं. एक तुकडी गेली, पोलिसांनी त्यांना आत घेतलं, गाडीत बसवलं, ती गाडी निघून गेली. दुसरी गाडी आली. त्या बाईला कुतूहल वाटलं. तो सत्याग्रहाचा जो प्रमुख कार्यकर्ता होता त्याच्याकडे त्या गेल्या आणि म्हणाल्या, काय चाललंय? तो म्हणाला की स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह चाललाय. त्या म्हटलं, मला पण जायला येईल काय? मला पण जावं असं वाटतंय हे सगळं बघून. तो म्हणाला, जाऊ शकता, पण तुम्ही बऱ्या घरातले दिसता, तुमच्या अंगावरती बरेच दागिने आहेत, दागिने घालून सत्याग्रह करायचा नाही असा गांधीजींचा नियम आहे. ती बाई म्हणाली ठीक आहे. तिने दागिने सगळे काढले, रुमालात बांधले आणि त्या कार्यकर्त्याकडे दिले. ते म्हटले की माझं घर या गल्लीत आहे, ते विचार आणि घरामध्ये नेऊन दे, मी जातोच तुरुंगात.
तो म्हणाला की तुझी माझी पहिल्यांदा भेट होते, पूर्वीची काय ओळख नाही, मी हे दागिने दिलेच नाही तर. ती म्हणे तसं कसं होईल, डोक्यावर गांधीजींची टोपी आहे, त्यामुळे तू खोटं बोलू शकत नाहीस. तेव्हा मित्रांनो, ही गांधी टोपीची जादू आहे, पांढऱ्या टोपीची जादू आहे. या टोपीला विरोध करण्यासाठी 100 वर्षापूर्वी अनेक संघटना आली. त्यांनी सांगितलं, गांधीजी तुम्ही जे काय करताय त्याला आमचा थेट विरोध आहे, म्हणून तुमची टोपी पांढरी तर आमची टोपी काळी असेल.
पूर्ण केलेली आहे आणि आज आपण रौप्य महोत्सव कार्यक्रम साजरा करीत आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमानंतर आपण सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाची पुढची वाटचाल करणार आहोत. त्यासाठी देखील सध्याचे संचालक मंडळ, संस्थेचे सभासद यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मागच्या 25 वर्षामध्ये सहकाराने काही वादळं झेललेली आहेत आणि विशेषतः पतसंस्थाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर 2007-8 मध्ये ज्या काही पतसंस्था कमकुवत होत्या त्या मार्केटमधून नाहीशा झाल्या. या अशा अनेक वादळाला तोंड देत मागच्या 25 वर्षापासून संस्था प्रगतीपथावर आहे. हे एक उत्तम उदाहरण इतर पतसंस्थांसाठी या भागामध्ये ठरत आहे. त्यासाठी देखील सर्व संचालक सदस्यांचं मी अभिनंदन करतो.
साधारण 29 वर्षानंतर मी आज कोवाडमध्ये आलेलो आहे. आपल्यास माहिती नसावं की 96-97ला मी इथे चंदगडला सहाय्यक निबंधक म्हणून काम करत होतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी भुशीलकर साहेब यांचा परिचय जरी आज झाला तरी त्यांना मी 5 वर्षापासून ओळखतो, कारण मी कोल्हापूरचाच आहे. आणि या परिसरातल्या काही विकास संस्था, पतसंस्थांनाही त्यावेळेला भेटी दिल्या होत्या. अत्यंत सधन बागायत असलेला हा भाग सहकारात काहीसा बाजूला पडलेला चंदगड तालुका असला तरी मोठ्या विविध कार्यकारी संस्था या भागात आहेत.
गेल्या 25 वर्षातली स्थित्यंतरं बघितली तर काही पतसंस्था अडचणीत आल्या, काही तिथंच थांबल्या, काही नवीन पतसंस्था निर्माण झाल्या. पण 2000 साली स्थापन झालेल्या आपल्या या संस्थेनं 25 वर्षात जी झेप घेतलेली आहे त्यांचा हा रौप्य महोत्सवी अहवाल पाहिला, झेप कर्तृत्वाची, आम्हावर दाखवलेल्या विश्वासाची, आपण सर्वांनी हा विश्वास या संस्थेवर दाखवला, हा असाच वाढू द्या. ही पतसंस्था ग्रामीण भागात चालवणं हे अतिशय कठीण आहे. इथं दर महिन्याला पगार येणारे आणि त्या पगारातून कर्जाची लगेच परतफेड करणारे लोक फार कमी असतात. शेतीवर अवलंबून असणारी ही अर्थव्यवस्था, त्याच्यामध्ये कर्जफेड करताना वर्षातून एकदा, फार तर दोनदा, कुठली दुसरी पिकं घेत असतील तर दोनदा कर्जाची परतफेड करणं शक्य होतं. सावकारी जाचातून मुक्त होण्यासाठी म्हणून या सहकाराकडे वळलेले लोक, पण मला वाटतं सावकारी मधून मुक्तता झाली हे ठीक.
घोडदौड चालू ठेवलेली आहे. जे जे कोण गरीब आहेत पहिल्यांदा त्यांनाच आम्ही कर्ज वाटप करत होतो, कारण गरीब हा आमचा बिंदू, कर्जदार बिंदू धरला तर मोठमोठी कर्ज देण्यापेक्षा आम्ही छोटी छोटी कर्ज देऊन आम्ही आत्ताच्या साहेबांनी सांगितले की मोठी कर्ज देण्यापेक्षा लहान लहान कर्ज देऊन ती कशी लवकर वसूल होतील याकडे तुमचं लक्ष ठेवा. हाच आम्ही मनी आणि ध्यानी आम्ही ठाई घेतला स्वामी, आम्ही प्रगती मार्गावर आलो. तर आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, आपल्या सर्वांचे प्रेम, स्नेह आणि मार्गदर्शन तसेच विश्वास यांचा अमूल्य ठेवा आमच्या संस्थेच्या आम्ही गाभाऱ्यात ठेवून आहे. तर आज आपल्या संस्थेला कार्यक्रमाला, रौप्यमहोत्सवी कार्यक्रमाला लाभलेले आमचे आदरणीय अध्यक्ष म्हणून लाभलेले विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था विभाग माननीय डॉक्टर महेश कदम साहेब यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.